नमस्कार मी एवढ्या रात्री व्हिडिओ करून पाठवण्याचं कारणच एक आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये मंठा परतूर घनसावंगी जालना या भागामध्ये अतिशय मोठी अतिवृष्टी झालेली आहे आणि शंभर सव्वाशे एम एमच्या वर पाऊस एका दिवसात त्या ठिकाणी आज दुपारपासून झालेला आहे आणि त्यामुळे एकंदरच अतिशय मोठी हानी आमच्या सर्व शेतकरी बांधवांची या ठिकाणी झालेली आहे जी मी माहिती घेतली तहसीलदारांकडून कार्यकर्त्यांकडून कलेक्टर साहेबांकडून आणि कडा विभागाच्या अधिकाऱ्यांकडून तर यावरून एकच मला सांगावं असं वाटतं की सगळे ओढे नाले सर्व तुडुंब भरून वाहत आहेत सगळ्यात महत्वाचं नुकसान म्हणजे सोयाबीन पिकाचं झालंय कारण सोयाबीन पिकाच्या प्रत्येक शेतामध्ये वरून पाणी आणि त्यामुळं अगदी हातातोंडाचा आलेला घास शेतकऱ्यांचा या अतिवृष्टीमुळे जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे कापसाची तीच परिस्थिती आणि त्यामुळे खूप सुंदर पिकं यावेळी निसर्गाच्या वेळेवरच्या पावसामुळे आलेली होती ही हातातोंडाचा घास जाण्याच्या संदर्भातला विषय होतोय आणि त्यामुळे मी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की आपण एस डीओला आणि तहसीलदारांना तराठ्यांच्या माध्यमातून ग्रामसेवकांपर्यंत सगळ्यांपर्यंत ताबडतोबीनं ना पंचनामे उद्याच्या उद्या करावेत अशी मी त्यांना विनंती केलेली आहे सूचना पण दिलेली आहे त्याचबरोबर माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की विमा काढलेला असतो त्यामुळे विम्याच्या संदर्भाने तुम्ही प्रत्येक जणांनी गावागावात तुमच्या सोयाबीनचे आणि कापसाचे फोटोज काढा कि त्याच्यावरून किती पाणी येतं हे फोटोज पण काढा आणि क्लेम्स दाखल करण्यासाठी गावांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ते जे काही नोंदणी करावी लागते ती नोंदणी करण्याच्या संदर्भाने ताबडतोबीनं कारवाई करा तर हा एक महत्वाचा विषय जेणेकरून आपल्याला विमा मिळवला पाहिजे नंबर तीन आज पिकांचं नुकसान मला दुसरं महत्वाचं आहे की ज्या ज्या आपल्या गमावले असतील काही वाहून गेले असतील तर त्याही बाबतीत ताबडतोबीनं नोंद घेऊन त्याची नुकसान भरपाई सुद्धा दिली पाहिजे नंबर तीन पडझड जर झाली असेल त्याच्याही बाबतीत ताबडतोबीनं पंचनामे झाले पाहिजे आणि गावकऱ्यांनी सुद्धा ते करून घेतले पाहिजे जेणेकरून अतिवृष्टीमध्ये अशा पद्धतीच्या पडझडीला पैसे मिळतात नंबर चार बऱ्याचदा आपली काळीची जमीन वाहून जाते नदीचं पाणी ओढ्याचं पाणी शेतात घुसल्यामुळे आणि संपूर्ण पोत असलेली जी काळीची जमीन आहे ती वाहून जाते आणि खडक उघडा राहतो किंवा अशा पद्धतीनं माती वाहून गेल्यामुळे नापिकी येते आणि म्हणून त्या बाबतीतलाही पंचनामा व्हायला पाहिजे म्हणजे पिकांचा पंचनामा शेतीचा पंचनामा जनावरांचा पंचनामा आणि घरांचा मोडतोडीचा पंचनामा पडधडीचा पंचनामा हे व्हायला पाहिजे त्याचबरोबर मला असं सांगायचं की मालमत्ता जी आहे दळणवळणाचं साधन रोड्स पूर्ण एवढ्या मोठ्या पावसामुळे खराब झालेले असतात खड्डे पडतात वाहून जातात पुलं तुटतात याचे सुद्धा बीएनसी ताबडतोबीनं पंचनामे करण्याच्या सूचना मी आज रात्री बीएनसीच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्सला दिलेल्या आहेत उद्या सकाळपासून करायला पाहिजे त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी पोल्स या बाबत सुद्धा एक्झिक्युटिव्ह जिथे पोल्स पडले लाईट गेलेली लाईन आता पूर्ण अंधार गावात अशा ठिकाणी पोल्स केले पाहिजे आणि ताबडतोबीनं लाईन पुन्हा सुस्थितीत आणलीच पाहिजे तर हा झाला सगळा एक महत्वाचा विषय की ज्याला प्रशासनाने तातडीनं लक्ष द्यावं शासनाने लक्ष द्यावं पण मी त्यापेक्षा सुद्धा सांगेन की माझ्या जनता जनादना कार्यकर्ते बांधवांनी लक्ष देऊन सर्वपक्षीय लोकांनी लक्ष देऊन यामध्ये पूर्णतः मदत कार्य करावं यात राजकारणा राजकारणाचा कुठलाही भाग असता कामा नये मी गोदावरीच्या तिरेवरच्या लोकांसाठी एक स्वतंत्र सूचना देऊ इच्छितो की गोदावरी आज शहाऐंशी टक्के भरलेली आहे आणि ज्या गतीनं गोदावरी भरतीये पस्तीस हजार क्युसेस आवक वरून येतोय अशी परिस्थिती राहिली तर दोनच दिवसात नव्वद टक्क्याच्या दरम्यान गोदावर धरण जायकवाडीचं जाईल आणि नव्वद टक्के ज्यावेळी धरण जात त्यावेळी धरणाची गेट्स उघडले जातात आज आपल्या जालना जिल्ह्यातल्या चारही पाचही धरणांमध्ये जे लोणी सावंगीचं बॅरेज आहे त्याच्यातून अकरा हजार क्युसेक्सनी पाणी पुढे सोडल्या जाते त्याची चिंता करण्याचं काही कारण नाहीये पण आता जे मागचे धरण आहे पाथरवाला असेल जोगलादेवी असेल मंगरूळ असेल राजा टाकळी असेल हे सगळे सुद्धा ऐंशी साठ ऐंशी टक्क्याच्या वर गेलेले आणि म्हणून पुढे संपूर्ण वरून पण पाणी जर सोडलं तर गोदावरीच्या तिरेवरच्या लोकांनी गोदावरीच्या तीरेवर जाऊ नये जीव धोक्यात घालू नये आपल्या मोटर आपली पाईपलाईन आपल्या जनावर बांधलेले असतील कडेला वगैरे कोप्या असतील सगळे काढून आपलं आपलं सुरक्षित ठिकाणी घेऊन जावं जीव जोखमीत टाकू नका अशी सुद्धा माझी नम्रतेची हात जोडून सर्व गोदावरीवरच्या लोकांना विनंती असणार आहे गोदावरीचं पाणी ज्यावेळी सोडलं जाईल त्यावेळी तर अधिक जास्त दोन दिवसानंतर सतर्कता बाळगली पाहिजे मी निश्चित प्रकारे कडाच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनाही बोललो आहे आणि कलेक्टर आणि एस पी सी इलेक्ट्रिसिटी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे आपण सगळ्यांनी जागरूक राहावं सुरक्षित राहावं एवढीच माझी आपला लोकप्रतिनिधी ते, ना नात्याने आपल्याला नम्र विनंती आहे मला विश्वास आहे की आपण सहकार्य कराल धन्यवाद